हॅलो, हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे, ही जी रेसिपी आहे ना तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपीला स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे, तर आजही घेऊन आलेली आहे. तर तुम्ही ओळखलंच असेल थंबनेलवरून किंवा टायटलवरून आपण आज कोणती रेसिपी बनवत आहे. तर चला तर मग वेळ न घालवता आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात आधी तुम्ही पाहिलं असेल की मी काय केले, 2 वाट्यामध्ये काय केले, तीळ घेतलेत, म्हणजे 1 वाटी तीळ घेतले आणि त्याच दुसऱ्या वाटीमध्ये काय केले, थोडंसं म्हणजे 1 वाटी पूर्ण घेतलेली नाही, थोडंसं कमी मी इथं घेतलेलं आहे गूळ. तर मेजरमेंटच्या हिशोबाने 1 वाटी इथे घेतलेलं आहे तीळ, ते पण पांढरे तीळ घेतलेले आहे आणि दुसरी वाटी मी घेतलेली आहे. 1 वाटी म्हणजे पूर्ण भरून नाही घेतली, थोडंसं कमी घेतले, कारण काय होतं की खूप गोडही काय होतं की तोंडात फिरल्या जातं. त्यासाठी काय करायचं, गोडचं प्रमाण हे तुम्ही कमी केले. जर तुम्हाला फार गोड आवडत असेल ना तर तुम्ही काय करा, पूर्ण वाटी भरून घेऊ शकता, तर ठीक आहे. आत्ता आपण काय करतोय, गॅसचा फ्लेम चालू करून त्याच्यावरती कढई ठेवली आहे आणि कढई ठेवल्याच्या नंतर ना ते जेवढी आपण 1 वाटी तीळ घेतलेत ना त्या कढईमध्ये ॲड केलेत आणि काय करायचे, त्याला थोडं ना भाजून घ्यायचे, पण असं नाही भाजायचं की पूर्ण लाल होईपर्यंत, ठीक आहे. फक्त त्याचा ना कुरकुरीत होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचे, की म्हणजे त्याचा ओलसरपणा आहे ना ते पूर्ण निघून जाईल, तशा पद्धतीने त्याला भाजून घ्यायचे. तर ठीक आहे, आपले जे तीळ आहे ना ते पण भाजून झालेत, तर त्याला काय केले, एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेत आणि ठीक आहे. आता आपण काय केले, तुम्ही पाहिलं असेल की त्याच कढईमध्ये मी काय केले, 1 चमचा इथे मी घेतलेले आहे डालडा, म्हणजे वनस्पती कोणतेही तुम्ही तूप घेऊ शकता. जर तुम्हाला तूप घ्यायचं नसेल तर तुम्ही साजूक तूप इथं घेऊ शकता. तिथे मी काय केले, 1 चमचा मी घेतलेले आहे तूप आणि त्याच्यामध्ये आपण काय केले, जेवढा गूळ घेतला होता ना त्याच तेवढा गूळ तर मी त्या तुपामध्ये ॲड केलाय. तर आपला पाक तयार होत आहे, पण तोपर्यंत आपण काय करूया, ह्याच्यावरती एक पोलपट घ्यायचे आणि पोलपटावरती ना थोडंसं साजूक तूप घ्यायचे आणि साजूक तूप जे आहे ते पूर्ण एकसारखं लावून घ्यायचं, की जेणेकरून आपण ज्यावेळेस आहे ना चकलीचं सॉरी <laughs> चिक्कीचं जे आहे ना तर आपण टाकल्याच्या नंतर काय होईल की व्यवस्थित ते चिकटलं जाणार नाही. तर मी पोलपटाला पण लावून घेतलं आणि त्याच्यासोबत ना लाटण्याला पण ही जे तूप आहे ते लावून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहिलं असेल तर सगळीकडे एकसारखं इथं लावून घेतलेलं आहे.
आणि आता इथं आपण काय करायचं माहिती आहे का? आता इथंच लावून झाले ते ठीक आहे. ह्याला आपण आता ना साईडला ठेवून देऊया आणि आपला पाक रेडी झालाय का नाही ते व्यवस्थित पाहूया. आता तुम्ही तर पाहिलं असेल की आपलं जे पाकला आहे ना, तर हळूहळू इथे काय झालं, उकळी फुटायला चालू झाली आहे. म्हणजे जे गुळ आहे ते वितळायला सुरुवात झाली आहे. तर आता गुळ कसा म्हणजे जी गुळाची चाचणी आहे ते कशा पद्धतीने बनवायची तर ते तुम्हाला व्यवस्थित सांगते. आणि कसं असतं की चाचणी व्यवस्थित झाली तर आपल्या रेसिपी अजिबात फसत नाही. ठीक आहे, आता तुम्ही तर पाहू शकता तर गुळ तर पूर्ण वितळलेला आहे. तर आता हे थोडं-थोडं काय झाले आटायला पण सुरुवात झाली आहे. आता आपण इथं काय करायचं माहिती आहे का, एक छोटी वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये ना थोडंसं काय करायचं पाणी घ्यायचंय. आता तो गुळाचं बघा घट्टसरपणा आलाय आणि काय करायचं थोडंच त्याच्यावर त्यातले ना एका वाटीमध्ये पाणी घेतलं ना त्याच्यात काय करायचंय चमच्याने थोडंसं ओतून घ्यायचंय. आणि आता गुळाचा पाक म्हणजे कसा बघा आता इथं गुळ जे <laughs> गुळ जे आहे ना वितळायला लागलाय का नाही तुम्ही पाहू शकता. हाताने एकदम गोळी त्याची तयार झाली आहे. आता ही जी गोळी आहे ना तर थोडीशी अंतरावरून काय करायचे की अशा वरून टाकायचे, त्याचा ना असा कडकसर आवाज येतो. तर असं समजायचं की पाक आपला व्यवस्थित झालाय. ठीक आहे, आता आपण ह्याच्यामध्ये काय करूया, जे आपण तिळ आहेत भाजून घेतलेत ना ते आता आपण ह्याच्यामध्ये ऍड करूया आणि जेणेकरून पूर्ण एकसारखं मिश्रण ह्याचं तयार करून घेऊया. तर तिळ आपण इथं ऍड केलेत. आता ह्याला काय करायचे माहिती आहे का, पूर्ण एकसारखं म्हणजे हात अजिबात बंद ठेवायचा नाही. तर काय होतं पाक आणखीन कडक व्हायला सुरुवात होईल आणि काय होईल कुठेतरी लागेल कुठेतरी लागेल. त्यासाठी काय करायचे कंटिन्युअसली ह्याला काय करायचे चमचा जे आहेत ना चालवत राहायचं की जेणेकरून पाक आणि गूळ एकत्र झाला पाहिजे. आता तुम्ही तर पाहू शकता कशा प्रकारे मी काय केले फटाफट फटाफट म्हणजे ना तो पूर्ण एकसारखं करून घेतले आणि कुठंही असं राहिलं नाही की तीळ वेगळे झाला पाक वेगळा झाला, अजिबात नाही. एकदम परफेक्ट असं आपलं काय झालंय की गूळ एकदम रेडी झालाय, म्हणजे जे आहेत ना परफेक्ट असं झाले त्या तुम्ही पाहू शकता. त्याला काय करायचं माहिती आहे का, गॅसचा फ्लेम चालूच ठेवायचा आहे. ज्यावेळेस आपण खाली घेऊ ना त्यावेळेस गॅसचा फ्लेम बंद करायचा की जेणेकरून त्याचे लगेचच कडकपणा त्याला येणार नाही. आणि आता हे पोलपट जे आहे ना त्याला आपण तेल लावून घेतलं होतं, हे तुम्हाला तर माहितीच आहे. आता तुम्ही तर पाहू शकता मी काय केले गरम गरम मध्येच लाटून घेतले की काय होतं माहितीये का, थंड झाले ना की ते लगेचच लाटल्या जाणार नाही. तर त्यासाठी मी काय केले, तुम्हाला जर वेळ असेल ना तर 10-15 मिनिटाच्या नंतर तुम्ही काय करा लाटायला घेऊ शकता, पण खूप वेळ होतो त्याच्या अगोदर तुम्ही जर केलं तरीही चालेल. आता तुम्ही तर पाहू शकता जसे आपण चपाती लाटतो तशा पद्धतीने इथे मी जी आहे ना चिक्कीला लाटून घेते. तर आपल्याला काय करायचं फार पातळही लाटायचं नाहीये, फार जाडही लाटायचं नाहीये. तर इथे मी काय केले जी मी चिक्की बनवली ना एकदम अशी पातळ पद्धतीने बनवली, म्हणजे थोडीशी जाड. आता आपण काय करूया ह्याला ना 10 ते 15 मिनिटांसाठी थंड होण्यासाठी ठेवूया.
A few moments later.
तर ह्याला 10 ते 15 मिनिटं झालेत. आता ह्याला काय करायचंय, की खूप थंड झाले तर कट होणार नाही. त्याच्या अगोदर काय करायचं, थोडंसं ओलसर आहे म्हणजे गरम-गरम असताना थोडासा तर ह्याला कट करून म्हणजे कट शेप द्यायचा आहे. कारण काय होतं, की नंतर कट होणार नाही. त्यासाठी तुम्ही काय केले स्क्वेअर टाईप मी ह्याला कट करून घेतले. तर तुम्हाला म्हणजे ट्रायंगल वगैरे आवडत असेल तर तुम्ही तशा पद्धतीने पण कट करून घेऊ शकता. तर फायनली हे माझे मी काय केले कट करून घेतलेत आणि नंतर व्यवस्थित कट केल्याच्यानंतर पूर्ण थंड झाल्याच्यानंतर मी काय केले ह्याला वेगवेगळे काढून घेतले, की जेणेकरून माझी जी चिक्की आहे व्यवस्थित निघली आणि फायनली ही माझी रेसिपी पण झालेली आहे. तर तिळाची चिक्की तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा आणि हसत राहा. आणि हो, ज्यांनी ज्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांचं खरंच खूप मनापासून धन्यवाद करते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि हो, आपल्या चॅनलला जेवढं होईल तेवढं शेअर करायला विसरू नका.